महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सहा डिसेंबरला महापरिनिर्वाण दिन आहे. यामुळे चैत्यभूमीवर राज्यभरातील लाखो अनुयायींची उपस्थिती लाभते. या पवित्र ठिकाणी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी मुख्यमंत्री पदाचा शपथविधी समारंभ आझाद मैदानाऐवजी राजभवनात घ्या, अशा मागणीचं निवेदन भीम आर्मीच्या वतीने धुळे जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलंय.
निवडणुका पार झाल्यानंतर जे नवनियुक्त सरकार स्थापन होते त्यांनी शपथविधीचा जो दिनांक ठेवलेला आहे पाच डिसेंबर, तो टाळण्यात यावा या मागणीसाठी आज भीम आर्मी भारत एकता मिशन धुळे जिल्ह्याच्या वतीने व संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही राज्यपाल व राष्ट्रपती महोदयांना हे निवेदन सादर करीत आहोत की पाच ते सहा डिसेंबरला संपूर्ण देशभरातून मुंबईमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना यांचा महापरिनिर्वाण निमित्त संपूर्ण देशभरातून आंबेडकरी अनुयायी येतात आणि त्यांना श्रद्धासुमनाने आपली श्रद्धांजली अर्पित करतात. तर त्यामुळे तिथं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, कारण की सरकार स्थापन झाल्यानंतर काही विशिष्ट विचारसरणीचे लोक जल्लोष साजरा करू शकतात, फटाकडे फोडू शकतात आणि लाखो करोडो आंबेडकर अनुयायी दुःखाच्या सागरात बुडालेले असताना हा जो निर्णय राज्यपालांनी किंवा केंद्र शासनाने घेतलेला आहे तात्काळ रद्द करून सहा तारखेनंतर तुम्हाला कधीही शपथविधी घ्यायची असेल तर घ्यावी, कारण की पाच तारखेला जर शपथविधी होत असेल तर संपूर्ण महाराष्ट्रात भीम आर्मी भारत एकता मिशन याचा आज तर आम्ही निवेदन देते, पण त्यानंतर आक्रमकपणे जिथं शपथविधी होणार आहे तिथेही भीम आर्मीचे कार्यकर्ते मुंबईमध्ये लाखोच्या संख्येने उपस्थित राहून शपथविधी उधळ उधळून देण्यात येईल. ही.
यावेळी भीम आर्मीचे महाराष्ट्र उपाध्यक्ष राहुल वाघ, जिल्हाध्यक्ष संजय चव्हाण, दिलीप अहिरे, उत्तमराव झनके, इम्रान शेख, निशांत मोरे, समाधान मोरे यांच्यासह पदाधिकारी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.